शेतकऱ्यांनी शेतीच्या कामासाठी बँकेतून काढलेले एक लाख रुपये चोरट्यांनी पिशवीसह लंपास केल्याची घटना पंचवीस जून रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास स्थानिक प्राप्त माहितीनुसार तालुक्यातील आखतवाडा येथील कारंजाच्या सराफा लाईनमधील घटना. निलेश महादेव मुंगुल वय चाळीस वर्ष यांचे स्थानिक कॅनरा बँकेच्या शाखेत खाते असून त्यांनी पेरणी, बी बियाणे व अन्य शेतकामासाठी बँकेतून एक लाख रुपये काढले व एका पिशवीत ठेवले. दरम्यान त्यांची आई सराफ लाईनमधील डॉक्टर संजय किटे यांच्या खासगी दवाखान्यात तपासणीसाठी आल्या होत्या. त्यामुळे ते पैशाची पिशवी घेऊन तेथे पोहोचले. दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या शर्टवर मागून टोमॅटो सॉस फेकले. त्यामुळे शर्ट पुसण्यासाठी त्यांनी हातातील पैशाची पिशवी खाली ठेवली. चोरट्यांनी ही संधी साधून पैशाची पिशवी तेथून अलगद लंपास केली. या पिशवीत रोख एक लाख रुपये होते. घटनेची माहिती मिळताच कारंजा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले तथा येथील व कॅनरा बँकेत जाऊन सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता त्यामध्ये दोन चोरटे पीडित व्यक्तीचा दुकान दुचाकीने कॅनरा बँकेपासून पाठलाग करत होते असे दिसून आले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.